आजच्या डिजिटल जगात पर्सनल डेटा म्हणजेच वैयक्तिक माहितीच्या संचाला खूप महत्त्व प्राप्त झाले आहे. आज प्रत्येकाकडे स्मार्टफोन आहे, त्यामुळे सर्च, गुगल फोटोज, इंस्टाग्राम आणि फेसबुक सारख्या अनेक सेवांचा वापर चांगलाच वाढलेला आहे. एका अहवालानुसार एक व्यक्ती दररोज सरासरी दोन तास चोवीस मिनिटे एवढा वेळ सोशल मीडियावर घालवते, तर दिवसातून सरासरी एकशे पन्नास ते एकशे साठ वेळा मोबाईल उघडत असते. त्यामुळे एवढा वेळ आणि एवढी बांधिलकी असणारा डिजिटलचा वापर आज लोकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. डिजिटल वापरताना आपण स्वतःचे अकाउंट बनवतो आणि त्यावर स्वतःचा डेटा वा माहिती देत असतो आणि त्यानुसार आपला अकाउंटचा वापर करतो. मात्र डिजिटलवर गोळा होणाऱ्या या डेटाचं तुमच्या मृत्यूनंतर काय होतं, तुमचं अकाउंट कोण चालवू शकतो, हा प्रश्न तुम्हाला कधी पडलाय का? अलीकडेच अभिनेत्री Shefali Jariwala हिचं निधन झालं आहे. त्याआधी मोठ्या सेलिब्रिटीज जसं रतन टाटा, Sushant Singh Rajput ज्यांना लाखो फॉलोअर्स आहेत, त्यांच्या निधनानंतर त्यांचं सोशल मीडिया अकाउंटचं काय झालं? मृत्यूनंतर आपल्या डिजिटल वारसा संदर्भात काय निर्णय घेतला जातो? आपल्या अकाउंटचं काय होतं? या सर्व गोष्टींचा आढावा घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी विनोद आणि तुम्ही बघत आहात Digital Ranshing. आजच्या डिजिटल युगात लोक दिवसातील बराच वेळ मोबाईलवर घालवतात. आपले व्यवहार, वैयक्तिक आयुष्य, नातेसंबंध मोबाईल आधारे चालवतात. आपण सहसा मालमत्ता, पैसा किंवा इतर भौतिक गोष्टींच्या बाबतीत वारसा हक्काबद्दल बोलतो, पण आजच्या डिजिटल जगात आपल्या मृत्यूनंतर आपल्या डिजिटल वारसाचं काय होतं हे आपल्याला माहीत नाही. त्यासाठी आधी डिजिटल वारसा समजून घेऊयात. डिजिटल वारसा म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर मागे सोडलेला ऑनलाईन खाती, डेटा आणि डिजिटल मालमत्तेचा संग्रह. उदाहरणार्थ फेसबुक, इंस्टाग्राम सारखे सोशल मीडिया खाती, जीमेल, याहू यांसारखी ईमेल खाती, ऑनलाईन बँकिंग, आर्थिक व्यवहाराची खाती, Google Drive, ड्रॉपबॉक्स सारखी क्लाउड स्टोरेज. पण हा डिजिटल वारसा कसा हस्तांतरित होतो हे आपल्याला फारसे माहीत नाही. आपण जितकं डिजिटल होत चाललोय तितकंच याचं नियोजन करणं गरजेचं झालं आहे. त्यासाठी प्रमुख प्लॅटफॉर्म्स मृत व्यक्तीच्या खात्यांबद्दल काय करतात हे पहिल्यांदा जाणून घेऊयात. फेसबुक समाज माध्यम, यात वापरकर्त्याला लेगसी कॉन्टॅक्ट म्हणजेच वारसदार निवडता येतो. हा व्यक्ती त्या खात्याचं मेमोरियल अकाउंट म्हणून व्यवस्थापन करू शकतो, पोस्ट करू शकतो, फ्रेंड रिक्वेस्ट सांभाळू शकतो. मात्र यात व्यक्तिगत मेसेज तो वाचू शकत नाही. दुसरं इंस्टाग्राम, यात वापरकर्ता मरण पावल्यानंतर त्याच्या इंस्टाग्राम खात्याचं मेमोरियल अकाउंट करता येतं. मेमोरियल अकाउंट केल्यानंतर त्यात नवीन पोस्ट करता येत नाहीत आणि कोणीही त्या खात्याचं लॉग इन करू शकत नाही. हे खातं एक्सप्लोर पेजवरही दिसत नाही. यासाठी दुसरा पर्याय म्हणजे खातं कायमचं हटवता येतं. पण दोन्हीसाठी कुटुंबियांना मृत्यूचा पुरावा द्यावा लागतो. उदाहरणार्थ दोन हजार वीस मध्ये अभिनेता Sushant Singh Rajput याच्या मृत्यूनंतर इंस्टाग्रामने त्याचं खातं मेमोरियल केलं, ज्यामुळे चाहते आणि मित्र त्याला श्रद्धांजली वाहू शकले. यानंतर तिसरं गुगल.
यात तुम्हाला इनॅक्टिव्ह अकाउंट मॅनेजर नावाचा पर्याय दिला जातो. यामध्ये तुम्ही ठरवू शकता की तुमच्यानंतर तुम्ही लॉग इन करत नसाल तर कोणाला तुमचा डेटा मिळावा. यानंतर चौथं, एक्स, ज्याला पूर्वीचं ट्विटर म्हणलं जातं. यात सहा महिने निष्क्रिय खातं आपोआप बंद केलं जातं, पण अकाउंट बंद करण्यासाठी किंवा एक्सेस मिळवण्यासाठी कुटुंबियांना मृत्यूचा पुरावा द्यावा लागतो. डिजिटल वारसासाठी संपूर्ण जगभर एकसारखा कायदा नसल्यामुळे मृत व्यक्तीचं डिजिटल डेटा कायदेशीररित्या मिळवणं खूप कठीण जातं. अनेक ठिकाणी माहिती ही व्यक्तीची माहिती नसून त्या प्लॅटफॉर्मची मालकी मानली जाते. उदाहरणार्थ, दोन हजार बारा मध्ये जर्मनीतील आई वडील मुलीच्या फेसबुक अकाउंटला ॲक्सेस मिळवण्यासाठी कोर्टात गेले आणि अनेक वर्षांनी त्यांना त्यासाठी परवानगी मिळाली. त्यामुळे डिजिटल वारसा मिळवणं किती कठीण असू शकतं हे यातून समजतं. म्हणून डिजिटल वारसाचं नियोजन करणं योग्य ठरतं. डिजिटल वारसाचं नियोजन करताना सर्वात पहिले आपल्या सर्व डिजिटल मालमत्तेची यादी तयार करावी. यात सगळी सोशल मीडिया खाती, ईमेल, बँक अकाउंटची माहिती लिहून ठेवावी. त्यानंतर एक विश्वासू व्यक्ती डिजिटल कार्यकारी म्हणून निवडावी, जिला या सर्व खात्यांचे पासवर्ड मिळू शकतील व तुमच्या इच्छेनुसार ती व्यक्ती खातं सांभाळू शकेल. तसंच डिजिटल इस्टेट प्लॅन बनवता येतो. प्रत्येक अकाउंटसाठी तुम्हाला काय करायचं, काय बंद करायचं, काय सुरू ठेवायचं हे डिजिटल वसियत पत्रात लिहून ठेवता येतं किंवा फेसबुक, गुगल सारख्या प्लॅटफॉर्मनी दिलेल्या लेगसी किंवा इनॅक्टिव्ह अकाउंट फीचर्सचा वापर करता येतो. पण या सर्वात एक नैतिक प्रश्न येतो, तो म्हणजे मृत व्यक्तीच्या डेटाचा वापर आणि त्याची मालकी. काहींच्या मते टेक कंपन्यांना आपल्या डिजिटल आयुष्यावर पूर्ण अधिकार नसावा. कार्ल ओमन यांच्या The After Life of Data या पुस्तकात ऑनलाईन डेटाला माहितीचं प्रेत म्हटलं आहे. त्यामुळे त्याचं आदरपूर्वक व्यवस्थापन होणं गरजेचं आहे. फक्त डिलीट करून टाकणं किंवा त्याचा फायदा मिळवणं योग्य नाही. जसा तंत्रज्ञानाचा वापर वाढतोय तसं डिजिटल डेटाचं नियोजन करणं अत्यावश्यक झालंय. जर तुम्ही डिजिटल संपत्तीचं वाटप कशा प्रकारे करायचं आहे याबाबत निर्णय घेतला नाही तर तुमच्या मृत्यूनंतर तुमच्या प्रियजनांना तुमचे अकाउंट्स आणि डेटापर्यंत पोहोचणं खूप कठीण होईल. त्यामुळे आपल्या डिजिटल माहितीची योग्य व्यवस्थापन करणं काळाची गरज बनली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Digital Ranshing चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.